कडून काढून घेतोय. उद्या काढून घेतलं जाणार नाही. कचरा गाडी येणार, आमचे कर्मचारी येणार, सरळ उचलणार आणि कचरा गाडीत टाकणार. यापूर्वीही तुम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, कालही सांगून गेली तुम्हाला, तरी आज पुन्हा तीच परिस्थिती. उद्या जर यांनी केलं नाही, जेसीबी आणायचं आणि तोडून द्यायचं सर, मग कितीही नुकसान होऊ दे. बसून देणार नाही मी. तुम्ही बसा धंद्याला, आम्ही नाही बोलत नाही, पण घाण करून जाऊ नका.
मी रोजची गोणी भरून येते, ते वर्ष वाहून येतं, त्यांना विचार.
अहो, मी स्वतः डोळ्यांनी शेंगांचा कचरा बघितलेला आहे. याच्या पुढे मी तुम्हाला काही सांगू शकत नाही ना. पाणी किती वाहतं मला.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद ग्रामपंचायतची धडक कारवाई. स्टेशनरोडवरील फेरीवाले व दुकानदारांचे अतिक्रमण हटवले. पावसाळा सुरू होण्यापूर्वी वासिंद ग्रामपंचायतीकडून काही प्रमाणात गटारी साफ करण्यात आल्या होत्या, परंतु वासिंद पश्चिम स्टेशन रोडच्या दुकानदारांनी तसेच फेरीवाल्यांनी अतिक्रमण करून ग्रामपंचायतने बांधलेल्या गटारी बंदिस्त केल्याने त्या गटारी पूर्णपणे स्वच्छ न झाल्यामुळे बुधवारी झालेल्या मुसळधार पावसात गटारी तुंबल्याने गटारीतील सर्व घाण पाणी, चिखल, कचरा दुकानांमध्ये शिरल्याने दुकानदारांचे मोठे नुकसान झाले. तसेच शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध आणि पादचारी यांना त्या गटार गंगेतून मार्ग काढताना अतोनात हाल सहन करावे लागले. याबाबत सोशल मीडियावर ग्रामपंचायतच्या विरोधात चर्चा रंगल्याने वास वासिंद ग्रामपंचायतकडून धडक कारवाई करण्यात आली. ही धडक कारवाई ग्रामविकास अधिकारी विशाखा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उपसरपंच सागर कंटे, सदस्य संदीप पाटील, अरुण भांगरे, विनू मस्कर, प्रदीप भालेराव, बाबू प्रवीण शेलार यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, दोन घंटागाडी, जेसीबी असा लवाजमा घेऊन कारवाई करण्यात आली. यावेळी पत्रकार महेश तारमाळे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश वाघमारे, सचिन रसाळ, सचिन घेगडे, बाळाराम सोष्टे, प्रशांत पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत मंगेश शेटे, व्यापारी आहेत. ते काय सांगाल, ही जी कारवाई केली याबाबत काय सांगाल आपण?
ही अतिशय चांगली कारवाई आहे आणि ग्रामपंचायतनी जो निर्णय घेतलेला आहे स्वच्छ गाव ग्रामपंचायत करण्यासाठी किंवा गटारी स्वच्छ करण्यासाठी किंवा बाजारपेठेमध्ये गटारीच्याही पुढे लोक बसतात, व्यापारी लोक, आणि हे बंद व्हावं हे ग्रामपंचायतीचे हेतू आहे आणि अतिशय चांगलं आहे. आणि आम्ही व्यापारी मंडळ जे आहेत आम्ही सर्व सहकार्य करू आणि स्वच्छ वासिंद व्हावं ही आमची इच्छा आहे. आमच्या वासिंदच्या बाजारपेठेची इच्छा आहे की रोड मोठे व्हावे, रोडनी गाड्या येणार जाणाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. जी मोहीम ग्रामपंचायत राबवले जसे सदस्यांनी, ग्रामपंचायत सरपंचांनी, अतिशय चांगले आहे आणि आम्ही समाधानी आहोत.
आज जी ग्रामपंचायत वाशिंदतर्फे धडक मोहीम जी कारवाईची चालू आहे त्याबाबत काय सांगाल, नक्की काय?
काही दिवसापूर्वी आपण पावसाळ्याच्या आधी ज्या प्रिकॉशन्स ग्रामपंचायतने घ्यायला पाहिजे ते आपण घेतलेल्या. आपण काही क जे लेबर्स आपण खास डेली वेजेसवर घेऊन या गटारी साफ पावसाळ्याच्या आधी करायचा केल्या होत्या, परंतु काही बा दुकानदारांनी वारंवार सांगूनसुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांचं ऐकलं नाही आणि मग त्यामुळे काही गटारीचा कचरा त्या त्यांच्या लाद्यांच्या खालचा जो कचरा आहे तो साफ न झाल्यामुळे आता पहिल्या पावसामध्ये काही कचरा रोडवर रोडवर आलेला आणि आपल्याला माहीत असेल हा स्टेशन रोड आहे, इथे सकाळी सा चार बत्तीसपासून तर रात्री अडीचच्या लोकलपर्यंत नेहमी रहदारी असते. शाळकरी मुलं, कर्मचारी, शिक्षक वर्ग किंवा महिला वर्ग या रोडनी प्रवास करत असतात आणि अनेकदा या मग आम्ही यांना नोटीस पाठवले असतात दुकानवाल्यांना की बाबा तुम्ही हे तुमच्या त्या लाद्या बाहेर सगळ्या काढून घ्या आणि जे पण तुमचे शेड आले ते आतमध्ये घ्या, कारण का इथून दोन मोठ्या गाड्यासुद्धा पास होत नाही. एखादा इन्सिडेंट झाला तर एखादी फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इथनं पास होण्याचा मला डाऊट वाटतो. तर मग आम्ही आणि मॅडम, आमच्या विशाखा मॅडम आज खरोखर त्यांचा खऱ्या अर्थाने अभिनंदन करायला पाहिजे. सकाळी दहाच्या ट्रेनला ते उतरल्या, तिथून अजूनपर्यंत त्या सुद्धा ऑफिसला सुद्धा गेल्या नाही, ते स्वतः फ्रंटला उभा राहून आणि त्यांच्याबरोबर आम्ही आमचे सर्व न नगरसेवक वाशिंदमधले आम्ही एकत्र येऊन आज ही मोहीम, धडक मोहीम उचललेली आणि कोणाचाही दु दुजाभाव केलेला नाही आहे. श्रीमंत असो, गरीब असो, सगळ्यांच्या लाद्या तोडलेल्या, सगळ्यांना आतमध्ये घ्यायला लावलेलं सगळ्यांना. आणि त्याच्यामुळे आता भविष्यामध्ये पाऊस जरी झाला तरी या गटारी साफ झाल्यामुळे हा जो क मध्ये पाण्याचा जो कचरा रोडवर आला होता आणि त्यामुळे अनेक शाळकरी मुलांना आणि नोकर वर्गांना जो त्रास झाला होता तो भविष्यात होणार नाही. आणि माझी एक नम्र विनंती आहे की याच्या पुढे पण आज आम्ही जे मोहीम केलेली आहे पंधरा दिवसांनी दरवेळी मॅडम आणि आम्ही स्वतः येणार आहे. आज मॅडम स्वतः आज वटपौर्णिमा असताना सुद्धा त्या स्वतः आज सकाळपासून आज ग्राम ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक चांगलं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि सगळ्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो, व्यापारी मंडळाचा मी सेक्रेटरीसुद्धा आहे, सदस्य आहे पण आहे की बाबा सगळ्यांनी जो कचरा आहे तो पूर्ण कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकावा आणि ह्या लाद्या आहेत त्या गटारीवरती त्या तुम्ही पूर्णपणे काढून गटारी साफ करताना कर्मचाऱ्यांची सहकार्य करावं, ही माझा नम्र विनंती आहे.
हा मॅडम, वासिंद ग्रामपंचायततर्फे अचानक ही दुकानदारांवर धडक कारवाई करायला घेतली, नक्की काय कारण आहे यामागचं, काय झालं?
नमस्कार. अचानक अशी ही कारवाई नाही आहे. यापूर्वी या सर्व दुकानदारांना ग्रामपंचायत वासिंदमार्फत नोटिसा देण्यात आल्या होत्या, परंतु काही कारणास्तव किंवा आपण त्यांचा विचार करून की धंद्याचा आहे, ठीक आहे, चालला आहे, परंतु काही दिवसापूर्वी आपण ग्रामपंचायतीमार्फत गटारी साफ केल्या. हे सर्व स्टेशन रोडवरील असणाऱ्या गाड्याधारक आणि दुकानदार आहेत त्यांना सर्वांना याची कल्पना होती आणि त्यांनी काही ठिकाणी पूर्णपणे गाड्यांवर स्लॅब किंवा पूर्णपणे लाद्या असल्याने पूर्णपणे ते कर्मचाऱ्यांना किंवा आम्ही घेतलेल्या कर्मचाऱ्यांना ते पूर्ण गटारही पूर्णपणे क्लीन न करता आल्यामुळे पहिल्या पावसामध्ये ते पूर्ण पाणी रस्त्यावर आलं आणि त्याच्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला.
खाली सर.
त्यामुळे कालच सर्व गाळ्याधारकांना आणि दुकानदारांना सूचना देऊन आज त्यावर कारवाई करण्याचे ग्रामपंचायतीने ठरवलेलं होतं आणि ती कारवाई ग्रामपंचायतीमार्फत चालू आहे, जेणेकरून सदरचा रस्ता हा रहदारीचा रस्ता असून कायमस्वरूपी इथून शाळेत जाणारी मुलं, कॉलेजमधील विद्यार्थी, नागरिक या रस्त्याने रहदारी करत असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या हेतूने ग्रामपंचायतीने ही धडक मोहीम हाती घेतलेली आहे. धन्यवाद.
मॅडम, माझा अजून एक प्रश्न आपल्याला की ही आजची जी मोहीम केलंय, तुम्ही त्यांना काही नोटीस वगैरे बजावलात का? हे कायमस्वरूपी असंच राहील का, काही तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही ऍक्शन घेतलेली?
नाही, तात्पुरत्या स्वरूपात नाही. यापूर्वी सर्व गाळे किंवा जे दुकानदार आहेत त्यांना नोटिसा देऊन झालेल्या आहेत आणि ही जी कारवाई आहे ही कायमस्वरूपी असणार आहे. किती आजच्या दिवसापुरती नाही किंवा पावसाळ्यापुरती नाही आहे, तर ही कारवाई ही कायमस्वरूपी आहे.
आणि त्यांनी नाही ऐकलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पोलिसांच्या मदतीने.
ओके. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.